स्वारगेट बसस्थानकाची स्थिती सध्या खूपच बिकट झाली आहे. बसस्थानकाच्या परिसरात प्रवाशांसाठी आवश्यक असणाऱ्या मूलभूत सोयीसुविधांचा अभाव दिसून येतो. गळकी छप्परं, खराब असणारी बाकं, साफसफाईची कमतरता आणि वीज व पाण्याच्या सोयींचा अभाव यामुळे प्रवाशांना मोठ्या त्रासाचा सामना करावा लागत आहे. तसेच बसस्थानकात सार्वजनिक स्वच्छतागृहांची दुर्दशा देखील चिंताजनक आहे. बहुतेक स्वच्छतागृहांचा वापर करणे अशक्य झाले आहे, कारण ते स्वच्छ नसतात. यामुळे प्रवाशांना असुविधा होत आहे आणि पर्यटकांना पुणे शहराबद्दल नकारात्मक अनुभव येतो. स्थानिक परिसरातील रस्ते आणि प्रवासासाठी आवश्यक सूचना फलक देखील अत्यंत दुर्लक्षित आहेत. परिवहन विभागाकडून या समस्यांवर उपाययोजना केली जात नसल्याने प्रवाशांमध्ये संताप व्यक्त होत आहे. या दुरावस्थेबाबत स्थानिक नागरिकांनी व प्रवाशांनी स्थानिक आमदार, सरकार व संबंधित अधिकाऱ्यांकडे लक्ष देण्याची मागणी केली आहे, जेणेकरून स्थानकाच्या सुधारित सुविधांमुळे प्रवाशांना आरामदायी प्रवास अनुभवता येईल.
स्वारगेट स्टेशनचा किंवा तेवढ्या आजूबाजूला परिसरामध्ये कसलाही विकास झालेला नाही. सातत्याने स्वारगेट स्टेशनच्या बाजूला गेली 10 वर्षे जे मेट्रोचं जे काम चाललंय मोदी सरकारचं, केंद्र सरकारच्या वतीने, तर त्या मेट्रो हे काही फायद्याची गोष्टी नाहीये. सर्वसामान्याच्या लोकांसाठी खरे ST जी असते, ST वाहतूक महाराष्ट्र राज्य परिवहनाची, ती डेव्हलप झाली पाहिजे, त्यात सुधारणा केली पाहिजे. आम्ही पूर्व महाराष्ट्र राज्य परिवहनाला तसं पहिलं एक लेखी अर्ज दिला होता गेल्या 6-7 वर्षापूर्वी, त्यावर त्यांनी प्रतिक्रिया दिली नाही अजूनपर्यंत. प्रस्थापित आमदारांनी कसलाही ठोस भूमिका घेऊन कामं केली नाही. गेली 10 वर्ष भाजप सरकारची या महाराष्ट्रामध्ये युतीचं महायुतीचं सरकार आहे, पण महायुतीच्या प्रलोभाने मेट्रो सोडून जे कामं पाहिजे, लोकल कामं पाहिजे, स्थानिक लोकांसाठी जे भरीव कामं आहे, जे जनतेला पाहिजे भरवशाची ती विश्वासी कामं जनतेमध्ये केली नाही.
स्वारगेट ST stand मध्ये नियोजन पद्धत नाही. गाड्या कुठेही लागतात, कशाही लागतात. स्टँड मध्ये खड्डे भरपूर पडलेत, स्टँड मध्ये धूळ उडती, लोकांच्या नाकातोंडात जाती. यांनी डांबरीकरण करायला पाहिजे, रोजची रोज साफसफाई करायला पाहिजे. बाहेरच्या गाड्या येतात, मारामाऱ्या होतात. याकडे शासनाचं लक्ष नाही, पोलीस लोकांचं लक्ष नाही आणि तुम्हाला सांगतो ST महामंडळाचं पण लक्ष नाही. आमदार कमी पडतेत, काय लोक भरपूर ये जा करतेत, भरपूर गाड्या ये जा होत्यात इथून, भरपूर ST ला फायदाही होतो, पण ST लक्ष देत नाही. STच्या अधिकाऱ्यांनी हे खड्डे बुजवायला पाहिजे. त्या गेटला खड्डे आहेत, ह्या गेटला खड्डे आहेत, मध्ये खड्डे आहेत. तिकडचं कोल्हापूर स्टँड आहे, तिकडे सगळी धूळ उडते, डांबरीकरण नाही. वॉशरूमची गेलं तर महिलांकडून 5-5 रुपये घेतात.
महिलांना तसं विचार केला तर सगळं मोफत केलंय, अडवणूक करतात, सुट्टे पैसे नसले तर मोबाईलवर करा म्हणतात. मग हे मोफत महिलांना दिलंय म्हणल्यावर महिलांकडून पैसे न घ्यायला पाहिजे. हे शासनाने ST महामंडळाने लक्ष दिलं पाहिजे. ते यांचं काय लक्षच नाही यांच्याकडे.